नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आटपाडीचे तहसीलदार सागर ढवळे यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सन्मान. आटपाडी तालुक्यातील झिरो कामगारांना तहसीलदार सागर ढवळे यांनी दणका दिल्यामुळे नागरिकांची व शेतकऱ्यांची लूट थांबली असल्याचे मनसेचे कृषी सेलचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड, दैनिक जनमतचे तालुका प्रतिनिधी सुधीर पाटील व सामाजिक कार्यकर्ते यांनी तहसीलदार सागर ढवळे यांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सन्मान केला. तहसीलदार सागर ढवळे यांनी खाजगी कामगारांना दणका दिल्यानंतर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी तहसीलदार सागर ढवळे यांच्या कामाचे कौतुक केले व सन्मान केला. तालुक्यामध्ये न भूतो न भविष्यतो असा निर्णय तहसीलदार यांनी घेतल्यामुळे अनेक नागरिक व शेतकरी तहसीलदार यांचा सन्मान करत आहेत. त्याचबरोबर आता झिरो तलाट्यांना सुद्धा दणका मिळणार का, याकडे तालुक्यातील सर्व नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. अनेक शेतकरी अशिक्षित असतात, त्यांना कागदपत्रातील जास्त ज्ञान नसते. त्यामुळे तलाठी कार्यालयामध्ये अनेक झिरो तलाठी काम करत आहेत, नव्हे तर अनेक दिवसापासून काम करत आहेत व अशिक्षित शेतकऱ्यांना भीती घालून आर्थिक उकळपट्टी करत आहेत. अशा या झिरो तलाठी कामगारांना शेतकरी व नागरिक वैतागून गेले आहेत. अजूनही तालुक्यांमध्ये अनेक कुटुंबांना दररोजची रोजीरोटी कशी मिळवायची हा गंभीर प्रश्न आहे आणि त्यामध्येच तलाठी कार्यालयामध्ये आर्थिक लूट होत आहे. होणारी लूट तहसीलदार सागर ढवळे थांबविणार का, याकडे सर्व तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. महोत्सव जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन. इंजिनियर भानुदास पोपट पाटील. मोबाईल नंबर 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती.